पावसाळी अधिवेशनात आमदार सिद्धार्थ शिरोळे यांची लक्षवेधी कामगिरी. पावसाळी अधिवेशनात आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी पानशेत पूरग्रस्तांच्या समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधत महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. गोखले नगर येथील म्हाडाच्या इमारतींवर आकारण्यात आलेल्या वाढीव बांधकामावरील करारास शासनाने स्थगिती दिली आहे. पूरग्रस्त वसाहतींमधील सुमारे दोन हजार कुटुंबियांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी शासनाने पूरग्रस्त नागरिकांच्या बांधकामासाठी स्वतंत्र धोरण ठरवावे, तसेच जेवढी वाढीव बांधकामे आहेत त्यावर सवलतीच्या दराने मिळकत कर लावावा आणि आतापर्यंत जो दंड आकारला आहे तो ताबडतोब माफ करावा अशी मागणी केली आहे. तसेच वाहन फिटनेस सर्टिफिकेटवरील दंड रद्द करून रिक्षा चालकांना दिलासा मिळवून दिला आहे. जिल्ह्यातील पर्यटनाबाबत तातडीने ठोस निर्णय घेण्याची मागणी करत होल्डिंगची उंची व रुंदी याचे ऑडिटीकरण करण्यासाठी शासनाने निर्देश देण्याची सूचना दिली आहे. शहरातील पाणी समस्येवर उपाय म्हणून रेन हार्वेस्टिंग योजनेची अंमलबजावणी करण्याची गरज असल्याचं त्यांनी अधिवेशनात नमूद केलं आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या या कार्यवाहीमुळे पूरग्रस्त आणि सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
पावसाळा चालू आपण बघ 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 बघतो की किती किती घटना अशा घडल्या आहेत की ज्याच्यामुळे जीवहानी झालेली आहे आणि त्यामुळं पर्यटन स्थळाला जाताना मी कलेक्टर साहेबांना विनंती केली की बाबा आपण कुठल्याही जे पर्यटन स्थळ आहेत त्याची कॅरिंग कॅपॅसिटी बघून तेवढेच टुरिस्ट आपण आता अलाव केले पाहिजे, अन्यथा ज्या घटना घडतील त्याच्यात जीवहानी होण्याची शक्यता आहे आणि ते आपण टाळलं पाहिजे. आणि त्यामुळं नागरिकांना किंवा आजूबाजूला सर सर्व पुणे शहराच्या राहणाऱ्या लोकांना पण माझी विनंती आहे की आपण सुद्धा जाताना कुठेही हे बघून जावं की बाबा की तिथे किती लोड आपण घेऊ शकतो, कारण बऱ्याच वेळेला दोन तीन लोकांना वाटेत बरं नसल्याने हार्ट अटॅक आला, त्यांना हॉस्पिटलमध्ये पण नेता नाही आलं, कारण तिथं जॅम एवढा होतो, रस्ते खराब असतात. आणि त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीवरती कलेक्टर साहेबांनी सुद्धा एक पॉलिसी तयार करून कॅरिंग कॅपॅसिटीप्रमाणे लोकांना तिथे परमिट करण्यात यावं अशी सुद्धा विनंती मी केली. याचबरोबर एक खडकी बोपोडी भागामध्ये सहा जुलै ते वीस जुलै ह्या परिसरामध्ये चार हजार चारशे सदुसष्ट ऑनलाईन मतदार नोंदणी झालेली निर्देश त्याच्या ती निर्देशनात प्रशासनाकडनं झाली त्यांच्या बैठकीमध्ये. त्याच्याबद्दलचा एक तक्रार अर्ज मी आदरणीय कलेक्टर साहेबांना आणि ईआरओंना दिलेला आहे की ही अननॅचरल अशी वाढ वोटिंग जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये दिसते, प्रतिदिन तीनशे, ते पण सहा जुलै ते वीस जुलैच्या मध्येच, त्याच्या आधी अगदी सातशे आठशे पण नव्हते झाले. आणि ह्याच काळामध्ये अशी का झाली याची नीट चौकशी करावी, डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करावे आणि जे अवैध असतील किंवा जे इलिगल असेल ते तातडीने काढण्यात यावे अशी विनंती केली. आणि पुणे महानगरपालिकेचे जे आपले पी एम सी कॉलनी जी आहे ती वाकडेवाडीमध्ये परवा एक घटना दुर्घटना झाली की राहत्या घरामधली बिल्डिंगची जी वॉल आहे ती कोलॅप्स झाली आणि ते सगळे पी एम सी कॉलनीचे जे सगळे आता बिल्डिंग्स आहेत ते अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये आहेत आणि त्याची रिपेअर्स अँड मेंटेनन्स सेफ्टीच्या हिशोबाने ताबडतोब महानगरपालिकेने केले पाहिजेत आणि त्याची पॉलिसी करून त्याची रिडेव्हलपमेंट पण केली पाहिजे, पण इमिजिएट सेफ्टीच्या मेजर्स घेऊन त्याला से सेफ असतील अशा प्रकारचं काम हे महानगरपालिकेने केलं पाहिजे अशी मागणी मी आदरणीय पालकमंत्री अजितदादा पवारांना केली आणि त्यांनी तशी मागणी तशी पुढे निर्देश हे महानगरपालिकेला दिले. Thank you. आज आपली जे पाव पावसाळी अधिवेशन जे मागच्या आठवड्यात कन्क्लूड झालं त्याच्यामध्ये काही जे मुद्दे घेतले ते आज मी आपल्यासमोर मांडू इच्छितो. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो शासन निर्णय शासनाने फार महत्त्वाचा निर्णय घेतला तो असा आहे की बाबा जे पूरग्रस्त वसाहती होत्या पुण्यामध्ये त्या प्रामुख्याने शिवाजीनगर मतदारसंघामध्ये गोखलेनगरमध्ये पूरग्रस्त ह्यांना ह्यांचं स्थापना झाली होती एकोणीसशे एकसष्टच्या जेव्हा खडकवासला डॅम फुटला होता आणि त्या अनुषंगाने साडेतीनशे स्क्वेअर फुटाचे मालकी घराची हक्क घरं त्यांना गोखलेनगर भागात दिली होती आणि पुणे शहरात इथं इथं अनेक ठिकाणी दिले होते. त्यावेळेला नंतर ती त्यांच्या मालकी हक्काची पण झाली, पण अधिकृत बांधकामावरती जे वाढीव बांधकाम त्यांनी केलं होतं कारण धोरण नसल्यामुळे तर ते त्याच्यावरती त्यांना महापालिकेच्या माध्यमातून दीडपट, दुप्पट आणि तिप्पट अशा प्रकारचा टॅक्स हा लावला जात होता आणि त्याच्यामुळे जे सर्व पुणे शहरातील पूरग्रस्त जे रहिवासी आहेत त्यांना त्यांच्या मनामध्ये खूप भीती निर्माण झाली होती, अँझायटी निर्माण झाली होती की हा टॅक्स भरायचा कसा आणि त्याच्यावरती दोन टक्के न भरल्यास प्रति महिना दंडसुद्धा त्याच्यावरती पडत होता. त्यामुळे हा जो अन्यायकारक टॅक्स हा पूरग्रस्त वसाहतीत राहणाऱ्या सर्व बंधूंवरती लावला जात होता त्याच्याबद्दल मी यावेळेला अधिवेशनात तो मुद्दा उचलला आणि आमच्या गोखलेनगर परिसरामध्ये अनेक पूरग्रस्त वसाहतीतले लोक इथे स्थलांतरित झाले आहेत आणि तो अन्यायकारक हा विषय मी आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मांडला. त्यांनी स्वतः आदरणीय मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा केली आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी उदय सामंतजी जे आपले मंत्री महोदय आहेत त्यांच्यामार्फत एक दिलासा देणारा निर्णय हा पुणे शहराच्या सर्व पूरग्रस्त वसाहतीत तो अप्लाय झाला की कुठल्याही प्रकारचा जो वाढीव कर आकारला जात होता तो आता आकारला जाणार नाही, त्याला स्थगिती दिली आणि ह्याबद्दल एक नवीन धोरण हे महानगरपालिका तयार करेल पूरग्रस्तांच्या विषयावरती. आणि आपली मागणी हीच आहे की जी अधिकृत त्यांची जी काही त्यांचं बांधकाम असेल त्याच्यावरती जे वाढीव बांधकाम केलं त्या अधिकृत बांधकामाला जेवढा टॅक्स लावला जातो तेवढाच वाढीव बांधकामाला टॅक्स लावण्यात यावा. त्यामुळे हा एक महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आणि मी मुख्यमंत्र्यांचे त्याच्यासाठी मनापासून आभार मानतो. त्याच पद्धतीने जे सर्व रिक्षावाले पूर्ण महाराष्ट्रातले ह्यांना फिटनेस रिन्युअल सर्टिफिकेट हा दरवर्षी द्यावा लागतो आणि तो फिटनेस सर्टिफिकेट त्यांना रिन्युअल सर्टिफिकेट नाही मिळाला, समजा त्यांनी त्याला उशीर झाला तर प्रति दिवस पन्नास रुपये दंड हा रिक्षावाल्या रिक्षावाल्या बांधवांवरती हा आकारला जातो. असे अनेक वर्ष हे चालू होतं. त्याच्यामुळे एकतर आपले सर्व रिक्षावाले बांधव हे सेल्फ एम्प्लॉईड आहेत, ते आपल्याकडे नोकरी मागायला येत नाही. इथे ऑलरेडी जॉब्स आपल्याला जॉब देणं हे सुद्धा एक चॅलेंज असतो. त्यामुळे अशा प्रकारे हा जो दंड अन्यायकारक लावला जातो हा हटवण्याचा मी या, या रद्द करण्याचा मागणी या अधिवेशनात केली आणि त्याचं पत्रसुद्धा मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना दिलं होतं. तेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी मला आधीच सांगितलं होतं की हा निर्णय आपण पूर्ण महाराष्ट्रात आपण ॲबॉलिश करणार आहे म्हटले आणि तसंच त्यांनी त्यांच्या शेवटच्या दिवशी अधिवेशनाच्या डिक्लेअर केलं की फिटनेस रिन्युअल सर्टिफिकेटसाठी आकारना जा आकार आकारना आकारलेला जो दंड आहे पन्नास रुपये प्रतिदिन हा रद्द केला आणि त्यामुळं महाराष्ट्रभरातले सर्व जे रिक्षावाले बांधव आहेत त्यांना एक मोठा दिलासा मिळाला आणि मी त्यासाठी सुद्धा शासनाची मनापासून आभार मानतो. त्याच पद्धतीने आपले जे पुणे शहरामध्ये धोकादायक होर्डिंग्ज आहेत ह्याच्याबद्दलचा विषय मी उचलला होता या अधिवेशनामध्ये की ह्याची हाईट, साईज आणि विड्थ ही नीट चेक केली गेली पाहिजे की किती कुठल्या परवानगी कुठल्या साईजला दिली आणि ॲक्च्युली बांधकाम काय साईजचं आहे ह्याच्यातच मेजर मला वाटतं की गल्लत होते आणि त्याच्यातनंच मेजर इन्सिडेंट्स, टॅक्सची कमी कमी आकारणे, सगळे लूपहोल्स ह्या ह्या सगळ्या ह्या विषयातले ह्याच्यात दडलेले आहेत आणि त्याच्याबद्दल मी आदरणीय शासनाला विनंती केली, मुख्यमंत्र्यांना विनंती केली की तातडीने ह्याचं ऑडिट नीट केलं जावं आणि यो जी साईज डिटरमाइन केली आहे त्याच पद्धतीने सर्व होर्डिंग असावे आणि त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट वेळोवेळ व्हावं तसे सुद्धा निर्देश त्यांनी दिलेले आहेत आणि हा आपल्या सगळ्या पुणेकरांच्या सेफ्टीसाठी फार महत्त्वाचा विषय आहे. ह्याच्यावरती आपण पण स्वतः खूप विजिलंट राहायला पाहिजेत. त्याचबरोबर आपलं रेन वॉटर हार्वेस्टिंग, आता पुण्यामध्ये जे पाणी रिडेव्हलपमेंट होते, पुण्याचा जो पुणे पुणे ज्या पद्धतीने वाढतंय, पी एम आर डी रिजनमध्ये वाढतंय, आता पुढे पाणी हा सगळ्यात मोठा चॅलेंज असणार आहे. आणि जसे आपण वॉटर नवीन रि वॉटर चे नवीन रिसोर्सेस क्रिएट नाही करू शकत किंवा नवीन डॅम्स क्रिएट करायला आपल्याला लिमिटेशन्स आहेत, तर वॉटर कन्झर्वेशनवरती आपण जेव जेवढं आपण सेन्सिटाईज होऊ, अवेअर होऊ, तेवढं आपल्याला मला असं वाटतं की आपलं भविष्य जे आहे ते पाण्याच्या बाबतीत आपल्याला सिक्युअर ठेवण्यामध्ये आपलं एक महत्त्वपूर्ण योगदान राहील. आणि त्यामुळे महानगरपालिकेने केलेली वॉटर कन्झर्वेशनची जी पॉलिसी आहे ती नवीन बांधकामांना स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट केली गेली पाहिजे. ते जसं आपण एखादी कम्प्लिशन सर्टिफिकेट देतो तसंच त्याची अंमलबजावणी नीट होती की नाही याच्यावरती महापालिकेचं पूर्ण लक्ष पाहिजे आणि नागरिकांमध्ये अजून अवेअरनेस करून प्रत्येक बंगला असेल, प्रत्येक घर असेल, प्रत्येक जे बिल्डिंग असेल तिथे रेन वॉटर कन्व्हर कन्झर्वेशन हे इम्प्लिमेंट व्हायलाच पाहिजे अशी आग्रही मागणी मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना केली आणि त्या पद्धतीने नवीन धोरण करण्याचं सुद्धा त्यांनी उप आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला आणि ह्यावरती एक मोठी चळवळ आपण सुरू केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला ह्या वाढत्या पाण्याच्या धोक्यापासून आपल्याला आपण त्याच्या त्याच्याशी बॅटल करायला इक्विप्ड राहू आणि त्याच पद्धतीने ज्या जुन्या विहिरी आहेत त्याचं सुद्धा संवर्धन आणि संरक्षण हे करण्याची मी विनंती ही शासनाला केली आणि शासनाने तसे निर्देश हे महानगरपालिकेला दिलेले आहेत. याचबरोबर जे पर्यटन स्थळ आहेत ह्याच्यामध्ये पावसाळ्यात, आता पावसाळा चालू आपण बघ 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 बघतो की किती किती घटना अशा घडल्या आहेत की ज्याच्यामुळे जीवहानी झालेली आहे आणि त्यामुळं पर्यटन स्थळाला जाताना मी कलेक्टर साहेबांना विनंती केली की बाबा आपण कुठल्याही जे पर्यटन स्थळ आहेत त्याची कॅरिंग कॅपॅसिटी बघून तेवढेच टुरिस्ट आपण आता अलाव केले पाहिजे, अन्यथा ज्या घटना घडतील त्याच्यात जीवहानी होण्याची शक्यता आहे आणि ते आपण टाळलं पाहिजे. आणि त्यामुळं.